कवठेमहांकाळ शहरात स्पीड ब्रेकर बसवावेत अन्यथा आंदोलन. कवठेमहांकाळ तालुका काँग्रेस कमिटी व विश्वजीत युथ फाउंडेशनच्या वतीने निवेदन. स्पीड ब्रेकर न केल्यास रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा. कवठेमहांकाळ शहरातून जाणाऱ्या विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेवर स्पीड ब्रेकर बसविण्यात यावे अशी मागणी कवठेमहांकाळ तालुका काँग्रेस कमिटी व विश्वजीत युथ फाउंडेशन कवठेमहांकाळ यांच्या वतीने कवठे महांकाळचे तहसीलदार यांना लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. लवकरात लवकर स्पीड ब्रेकर न बसविल्यास भविष्यकाळात रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा कवठे महांकाळ तालुका काँग्रेस कमिटी यांच्या वतीने देण्यात आला आहे, अशी माहिती तालुका अध्यक्ष संजय हजारे, उदय भैया शिंदे, प्राध्यापक दादासाहेब ढेरे सर, माणिकराव भोसले यांनी दिला आहे. कवठेमहांकाळचे तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात कवठेमहांकाळ शहरातून जतला जाणारा मुख्य मार्ग आहे. कवठेमहांकाळ शहरातील मुख्य रहदारीचा हा रस्ता आहे. या रस्त्यालगत शाळा, महाविद्यालय व इतर प्रशासकीय कार्यालय आहेत. त्यामुळे शहरातील रस्त्यांवर नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. कवठेमहांकाळ ते जत रस्त्यावर शहरातील भागात कोणतेही गतिरोधक नाहीत, त्यामुळे अत्यंत भरधाव वेगाने वाहने येतात. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत. या अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत, तर काही जण या अपघातात मृत्युमुखी पडले आहेत. या दुर्घटना टाळण्यासाठी कवठेमहांकाळ शहरातील विविध ठिकाणी मागणी केल्याप्रमाणे स्पीड ब्रेकर न बसविल्यास रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा माणिकराव भोसले व प्राध्यापक दादासाहेब ढेरे सर यांनी दिला आहे. कवठेमहांकाळचे तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनावर तालुका अध्यक्ष संजय हजारे, उदयभैया शिंदे, माणिकराव भोसले, प्राध्यापक दादासाहेब ढेरे सर, राजाराम घोरपडे, विश्वास बोराडे, दिगंबर लोंढे, बाजीराव मोरे, दीपक माळी, शहाजी जगताप, विनायक जाधव, समाधान शेंडगे, सागर जाधव, रवी देवकते, अक्षय कोष्टी यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षरी आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.